You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
महाराष्ट्र राज्य एस टी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्यभर आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेवगाव येथे राज्य परिवहन कर्मचारी यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळाले पाहिजे, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वेतनवाढीच्या दराची थकबाकी त्वरित दिली पाहिजे, रुपये चार हजार आठशे एकोणपन्नास कोटीमधील उर्वरित रक्कम त्वरित अदा केली पाहिजे, मूळ वेतनात वाढ दिलेल्या रुपये पाच हजार, चार हजार आणि पंचवीसशे मुळे झालेल्या विसंगती दूर करण्यासाठी सरसकट रुपये पाच हजार वाढ द्या, एस टी कर्मचारी आणि कुटुंबियांना कॅशलेस वैद्यकीय सुविधा द्या, सुधारित जुलमी शिस्त आणि आवेदन कार्यपद्धतीमध्ये बदल करा, विद्यमान एस टी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना तसेच सेवानिवृत्तांना आणि त्याच्या पत्नीस सर्व प्रकारच्या बसेसमध्ये फरक न करता वर्षभराचा पास मोफत द्या. या मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य एस टी कामगार कृती समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्यभर शेवगाव आगारासह कामगारांनी धरणे आंदोलन केले. एस टी बंद करणे सुरू केलेले आहे. शेवगाव येथेही एस टी बंद करून धरणे आंदोलन सुरू आहे. यावेळी एस टी कामगार कृती समितीचे अध्यक्ष संजय नांगरे, दिलीप लबडे, पांडुरंग देशमुख, जे टी पवार, राजेंद्र घुगे, संजय धनवडे, भाऊसाहेब लिंगे, काकासाहेब जाधव, अरुण गर्जे, प्रकाश खेडकर, रमेश गोसावी, शेषराज देशमुख, इस्माईल पठाण, राज आकाकडे, निलेश पालवे, शेषराव झेंडे, सचिन कळंबे, प्रवीण गरोटे, सचिन शिरसाट, भगवान दहिफळे, महादेव तेलोरे, प्रवीण बुधवंत, लक्ष्मण लव्हाट, गोकुळ दौंड आदींसह एस टी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व आमचे बंधू वाहन चालक असतील, कंडक्टर असतील, राज्यभर सुरू झालेल्या या बंदला शेवगाव आगाराला पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी सर्व आगारातील कर्मचाऱ्यांनी जी एकजूट दाखवली त्याबद्दल सर्वांचे प्रथम धन्यवाद. आज आपण पाहिले तर अनेक संप, गेल्या वेळेस जो तुमचा एस टीचा संप झाला, अनेक दिवस तो संप चालला आणि त्या संपातनं या चालक आणि वाहक यांच्यासाठी जी वाढ तुम्ही मागितली होती, पगारवाढ, वेतनवाढ जी तुम्ही मागितली होती, ती कशा प्रमाणात मिळाली, कशा प्रमाणात सर-, सरकारने त्या दिवशी त्यावेळेस त्या भूमिका घेतली, हे सर्वांना तुम्हाला आम्हाला ज्ञात. म्हणजे आज या एस टीच्या माध्यमातनं चालक असेल, वाहक असेल, एक सामान्य कुटुंबातून या ठिकाणी येतात, एक गरिबी कुटुंबातून या ठिकाणी चालक आणि वाहक येतात आणि येत असताना आपला नोकरी करत असताना विमाने हातभारे त्या ठिकाणी एस टीची सेवा त्या ठिकाणी करत असतात. आणि एस टी म्हणजे एक सर्वसामान्याची त्या ठिकाणी गोरगरिबांची, कष्टकऱ्याची आणि सामान्य वर्गाची एक त्या ठिकाणी जीवनवाहिनी आहे. आज खेडेगावापासून तर तुम्ही एक सामान्य वर्ग पहा, नेहमी त्या ठिकाणी प्रवास करत असतो. पुन्हा मुंबई त्या ठिकाणी नगर असेल, औरंगाबाद असेल, कोल्हापूर असेल, अनेक भागामध्ये या एस टीचं त्या ठिकाणी प्रवास सामान्य करत असताना त्या ठिकाणी आज तुमच्या आगारातील बसेसची परिस्थिती पहा. गेली दहा वर्षाच्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर तुमचं मला वाटतं एक एस टी दहा लाख किलोमीटर चालली पाहिजे असं काहीतरी त्याचा जी आर होता. आज तुमच्या या आगारातल्या या डेपोतल्या अनेक एस ट्या सोळा लाख झाल्यात, पंधरा लाख झाल्या, अठरा लाख झाल्या, तरी पण त्या एस ट्या त्या ठिकाणी आज तुम्ही चालवताय. आता कित्येक आमच्या बांधवाचा त्या ठिकाणी आमच्या पातळीचा एक असाच गाडीचा प्रॉब्लेम म्हणून त्या ठिकाणी एका चालकाचा बळी गेला. म्हणजे आज आम्ही पाहत असताना, प्रवास करत असताना कित्येक वेळेस एस टी आम्ही लोटली, प्रवासी त्या ठिकाणी रस्त्यावर घाटात उभा, कलिंगडच्या घाटात उभा, नगरला जर जायला निघालं तर तीन चार ठिकाणी एस टी त्या ठिकाणी फेल झालेली आहे. म्हणजे इतकी दयनीय अवस्था या ठिकाणी आहे. आज चालक वाहकाच्या बाबतीत तीच अवस्था आहे. अत्यंत तोडक्या पगारामध्ये त्यांना आपलं जीवन त्या ठिकाणी चालवावं लागत आहे, आपलं घर चालवावं लागत आहे. स्टेअरिंगवर बारा बारा घंटे बसायचे काही सोपं काम नाही. एखाद्या कार गाडीत चार घंटे बसलं तर माणूस म्हणतो लय थकवा आला. पण आज परिस्थितीत सामना करत आमचे बांधव त्या ठिकाणी नोकरी आपल्या उदरनिर्वाहासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळासाठी त्या ठिकाणी करतात. पण याकडे कोणाकडे लक्ष द्यायला वेळ नाही. आपल्या तालुक्याचं, आपल्या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधीचं अजिबात काही घेणं देणं नाही. मरा जगा काही या पुण्याला घेणं देणं नाही. फक्त निवडणूक आली का आम्हाला मतं द्या, निवडणूक आली का मेळावे घ्यायचे, निवडणूक आली का निर्धार मेळावा घ्यायचा, निवडणूक आली का कुठेतरी बाबा आणायचा, कुठेतरी बाया नाचायच्या आणि आम्हीच दाखवून मतं घ्यायची. पण जी खरी परिस्थिती आहे.
प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Shevgaon.